आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
पदाला साजेशी दहा लाख रुपयांची लाच घेताना जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी पकडले होते. तेव्हापासून ते कारागृहात आहेत. जिल्हा व सत्र न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळल्यानंतर आज दिनांक चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात जामीन अर्जावर सुनावणी होणार होती, परंतु आज हे प्रकरण न्यायालयासमोर सुनावणीला आलेच नाही. त्यामुळे आता ही सुनावणी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस रोजी होणार आहे. जालना जिल्ह्यात आजपर्यंतच्या इतिहासात लाच घेतल्यानंतर कारागृहात एवढे दिवस मुक्काम ठोकणारे संतोष खांडेकर हे पहिले अधिकारी असल्याचे सांगितलं जात आहे. त्यामुळे पदाला साजेशी लाचआणि लाचेला साजेशी शिक्षा होईल त्यावेळेस होईल, परंतु दीड महिना कारागृहात घालवावा लागत असल्यामुळे तुर्तास तरी शिक्षा मिळाल्याचे नागरिकांमध्ये समाधान आहे. दिलीप पोहनेरकर, Edtv news, Jalna.